आपण बनवत आहे साबुदाणा पापड उपवासाचे. तर हे आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर सुजीच्या चाळणीने या ठिकाणी मी शाबू चाळून घेते. तर शाबू कडक असल्यामुळं बारीक सुजीच्या चाळणीतून चाळणं गरजेचं आहे, कारण आपले पापड एकसारखे येतील आणि मध्ये असं शिजायला पण वेळ लाग लागणार नाही आणि पापड जाडसर पण होणार नाहीत. जाड झाले तर तर तळते वेळेस परत प्रॉब्लेम येणार, चांगले व्यवस्थित तळले जाणार नाही. त्यामुळे एक सारखं पिठी बनवून घ्यायची आहे शाबूची. त्यानंतर गार पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा गरगटायला वततो तेव्हा कोरडं जर पीठ टाकलं तर गाठी होतात.
ए समू, गीता आंटीला खाली आले का बघ बरं, पाणी आले म्हणून सांग. हळू सांगा.
त्यामुळं आपल्याला एका डब्यामध्ये किंवा कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही गार पाण्यामध्ये पीठ फक्त भिजवून घ्यायचं ओलं करून. त्यानंतर इथं पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि छान असं त्यामध्ये ओतून शिजवून घ्यायचं आहे. तर शिजलेलं पीठ मी डब्यामध्ये ओतून वरती घेऊन चाललेले आहे स्लॅबवरती. सकाळी पीठ बारीक करणं म्हणजे शाबू मिक्सरला बारीक केला, परत तळणं, परत शिजवणं, पाणी उकळून शिजणं, शिजवणं, इतका टाईम झाला त्यामध्ये आणि उशीर झाला. आणि करायचं एकदा डोक्यात आलं म्हणजे करायचं, मग ते किती ऊन लागू त्रास हो असं असते माझं. तर उशीर झाला, आता इथं घालायला सुरुवात केलेली आहे. तर आपले दोन भोगणे पीठ शिजलेलं होतं. तर ह्या शेजारच्या काकू होत्या, मला शिजवायचं तेवढं समजत नाही, तर त्यांनी मला हे पीठ शिजवून दिलं होतं. दोन्हीही भगुणे पीठ भिजवून शिजवून त्या करू लागल्या म्हणून माझे शाबूचे पापड झाले. आणि हे पापड मी पहिल्यांदाच केलेत, याच्या अगोदर मी कधी हे पापड म्हणजे स्वतःहून कधी केलेलं नव्हतं. आणि पीठ कसं शिजवायचं कसं भिजवायचं हे सगळं मला काकूने त्या शिकवलं. हे बघा, आणि आपण याचे आता पळी पापड घालणार आहेत वरती.
तर हे बघा, आपले पूर्ण पापड घालून झालेले आहेत. तर आज आम्ही भरपूर पळी पापड बनवलेले आहेत. दोन दोन चार किलोचे बनवलेत शाबूचे. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मस्त असे आम्ही प्रशस्त पापड घातलेले आहेत. आणि एवढं भारी तळल्यानंतर तुम्हाला दाखवते की हे पापड कसे होतात. ज्या लोकांना म्हणजे आपण अख्ख्या शाबू भिजवून जे करतो ते थोडे कडक येतात आणि चावत नाहीत, तर हा पापड ना आपण खाते वेळेस उपासाला तोंडात टाकलं ना विगरून जातो तोंडामध्ये, चावायची गरजच नाही, दाताची पण गरज नाही. तर जे वयस्कर लोक आहेत, म्हणजे एकादशी करतातच कंपल्सरी आपल्याकडे वयस्कर लोक, तर त्यांच्यासाठी हे पापड एक नंबर आहेत आणि मला खूप आवडले म्हणूनच मी हे पापड बनवले. तुम्ही हे नक्की बनवू शकता. ह्यात तुम्हाला तिखट आवडत असेल, जिरे आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त शिंदी लोण मिठाचे पापड बनवलेले आहेत, जे एकादशीला उपासाला चालतं ते. आणि इथं बघा, एकदम असं मऊसर पापड आपला बनलेला आहे कुरकुरीत.